सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर माहिती. हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. आज रात्रीला मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी या परिसरात मोठा मुसळधार पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, धाराशिव, बीडच्या भागात देखील ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या भागात जोरदार पाऊस आज रात्रीला होऊ शकतो. तर सांगली, सोलापूर आणि नगर जिल्ह्यात ढगाळ वातावरण निर्माण होईल आणि यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आज रात्री होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं, त्यामुळे काळजी घ्यावी. तसेच कोकणात मात्र मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात आज रात्री आणि उद्या देखील मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्राचा अंदाज पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता, आज रात्रीला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला आज रात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागात भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्या उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा जोर वाढणार आहे, मोठा पाऊस या भागांमध्ये होणार आहे. तसेच विदर्भात मात्र भयंकर अतिवृष्टीचा इशारा आज रात्री हवामान खात्याने दिला आहे. अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर एकंदरीत सर्वच विदर्भात जोरदार मुसळधार पाऊस आपल्याला आज रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर आता उद्यापासून वाढणार आहे. काही भागात मोठा जोरदार पाऊस तर राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच आज राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाने हजेरी देखील लावलेली आहे. पावसाला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याचशा भागांमधील वातावरण सध्या बदललेले आहे. येत्या काही तासात बहुतांश भागांमध्ये पाऊस होईल. मित्रांनो, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस जून दरम्यान महाराष्ट्रातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होईल. मात्र सत्तावीस जून ते सात जुलै दरम्यान राज्यात मोठी अतिवृष्टी असणार आहे. एक आठवडा झड स्वरूप पाऊस या दरम्यान महाराष्ट्रात होऊ शकतो. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून ही माहिती बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.